नमस्कार. इंद्रधनुष्याचा आठवा रंगच्या मागील भागासाठी चॅनलला भेट द्या. आता आपण पुढील स्टोरीला सुरुवात करू. त्याच्या प्रेमात आता दयेची, उपकाराची झाक होती. ती मला सहन होईना. या मुक्कामावर पोहोचल्यानंतर मला कुणाचीच दया नको होती. मीच मग पाऊल मागे घेतलं. कारण पुढल्या आयुष्यात मला नमनच्या पुरुषी अहंकाराचा नक्कीच त्रास झाला असता. ते मला नको होतं. मग तुम्ही मला लग्न करायला का सांगताय? ही परिस्थिती माझ्याही बाबतीत उद्भवू शकते ना? तेच मी तुला सांगते आहे. जी चूक मी केली ती तू करू नकोस. स्वतःला अनेक गर्लफ्रेंड्स असणाऱ्या पुरुषाला पत्नीचा बॉयफ्रेंड चालत नाही. बायको व्हर्जिनच हवी असते. हे कडू सत्य आहे. तुला कुणालाही काहीही सांगायची गरज नाहीये. तू सांगितलं नाहीस तर कुणालाही यातलं काहीही कळणार नाहीये. पण मग ही फसवणूक नाही का ठरणार? रावी अजूनही गोंधळलेलीच होती. फसवणूक तुझ्या बाबांची झालीय. त्यांच्या मित्रानं केलीय. फसवणूक त्या मित्राच्या कुटुंबियांची झालीय. फसवणूक माणुसकीची अन एका निरागस आयुष्याची झालीय. तू या एका गोष्टीचं काय घेऊन बसली आहेस? आता मुलींनी, स्त्रियांनी थोडं चतुर आणि स्वार्थी व्हायला हवंय. आयुष्याच्या सप्तरंगी इंद्रधनुष्यात आता एक आणखी म्हणजे आठवा रंग जोडावा लागणार आहे. झगमगत्या आत्मविश्वासाचा. जळजळणाऱ्या मनशक्तीचा, थोड्याशा बेदरकारपणाचा. रावीच्या डोळ्यात रोखून बघत वसुधा अगदी शांतपणे ठाम स्वरात बोलत होती. ते शब्द रावीच्या मनात खोलपर्यंत झिरपत होते. वसुधा पुन्हा म्हणाली, असं बघ, तुझे ते तथाकथित अंकल तर आजही समाजात उजळ माथ्यानं वावरताहेत, खरं ना? मग तू का खाली मान घालून भीत भीत जगायचं? अगं शुद्ध सोन्यावर चिखल उडाला तरी सोनं ते सोनंच असतं. तू स्वतः 100 नंबरी सोनं आहेस. फक्त त्यावरचा त्या घटनेचा डाग आत्मविश्वासाच्या फडक्यानं पुसून टाक. समाजात वावरताना बेदरकारपणे वावर. रावी विचार करत होती. मग तिनं म्हटलं, पण जर त्यांनी मला कधी ब्लॅकमेल केलं तर? तसं होणार नाही. माझ्या ओळखीच्या एका पोलीस अधिकाऱ्यानं त्याला चांगलाच दमात घेतलंय. यापुढे तो या गावातही दिसणार नाही. स्वतःच्या बायको अन मुलांसमोर आपलं पाप उघडं व्हावं हे कोणाही पुरुषाला सहन होणार नाही. त्याबाबतीत तू निशंक राहा.
त्यानंतर एक दोन मीटिंग अजून झाल्या. रावी आता पूर्ण आत्मविश्वासानं आयुष्याला सामोरे जाणार होती. तिनं शिक्षण पूर्ण केलं. चांगली नोकरीही मिळाली. चांगलं स्थळ सांगून आलं. लग्नही झालं. मधल्या काळात वसुधा रावीला भेटली नाही. पण ती शांताच्या सतत संपर्कात होती. वेळोवेळी मार्गदर्शन करत होती. रावीची प्रगती ऐकून तिला समाधान वाटत होतं. लग्न होऊन रावी सासरच्या गावी निघून गेली होती. ती आज आपल्या तानुल्याला घेऊन त्याच्या बारशाचं आमंत्रण द्यायला वसुधाकडे आली होती. एक कळी कोमेजता कोमेजता पुन्हा उमलली होती. वसुधाला अगदी कृतकृत्य वाटत होतं. ती समाधानानं उठली. रावीच्या बाळासाठी अन रावीसाठी काहीतरी आहेर करायचा होता. पर्स घेऊन बाहेर पडताना प्रसन्न हास्य तिच्या मुखावर होतं. तर मित्रांनो, story आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.